नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील म्हसवड येथील शाळा नंबर 3चे शिक्षक राजाराम तोरणे यांची नुकतीच महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक शारीरिक संघटनेच्या कार्याध्यक्षपदी निवड झालेली आहे. तर त्यांचा हा कार्याध्यक्षपदी कसा प्रवास झाला या संदर्भात आपण खास त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. सर, सर्वप्रथम तुमचं अभिनंदन यासाठी की तुमची राज्याच्या कार्याध्यक्षपदी निवड झालेली आहे. तर तुमची जी राज्याच्या कार्याध्यक्षपदी निवड झालेली आहे, तर शारीरिक संघटनेचे या प्रवास कसा झाला या संदर्भातला आपला.
नमस्कार, मी राजाराम संदीपान तोरणे, जिल्हा परिषद शाळा म्हसवड नंबर 3. पहिल्यापासूनच खो खो या खेळाची आवड, कुस्ती या खेळाची आवड असल्यामुळं मी या खेळाकडे वळलो. माझी पहिली नेमणूक पाटण तालुक्यातील कामरगाव, जिल्हा परिषद शाळा कामरगाव या ठिकाणी झाली. त्यानंतर माझा प्रवास माण तालुक्यातील पानवण आणि पानवणनंतर या ठिकाणी चेअरमन वस्ती, धुळदेव आणि त्यानंतर आत्ता म्हसवड नंबर 3 या ठिकाणी मी कार्यरत आहे. खेळाची आवड ज्यावेळी जिल्हा परिषदेच्या विद्यार्थी व्यक्तिमत्व क्रीडा स्पर्धा होत असतात आणि त्या स्पर्धेमध्ये आपली जिल्हा परिषद म्हणजे सातारा जिल्हा परिषद ही महाराष्ट्रामध्ये विद्यार्थ्यांच्या स्पर्धा घेण्यामध्ये अग्रस्थानी असते आणि असंच खेळाचं प्रावीण्य मिळवण्यासाठी क्रीडा प्रबोधिनी चाचणी सन 2011-12मध्ये सिद्धनाथ मेगासिटी म्हसवड या ठिकाणी सातारा जिल्हा परिषदेच्या वतीनं एक कॅम्प राबवण्यात आला होता. त्यामध्ये हा कॅम्प राबवत असताना त्या कॅम्पचे आमचे प्रमुख म्हणजे विकास भुजबळ, ज्यांनी क्रीडा प्रबोधिनी आमच्या या सातारा जिल्ह्याला भेट दिली, असे आमचे विकास भुजबळ यांच्या मार्गदर्शनाखाली आणि म्हसवडमध्ये विजय सिन्हा आणि चेतना भाभी यांच्या आमच्या दातृत्वानं म्हणा या ठिकाणी तो कॅम्प यशस्वी झाला. आणि हा कॅम्प अतिशय खडतर प्रवासातून, रखरखत ऊन, कुठलीही सुविधा नसताना या माळावरती कॅम्प झाला आणि क्रीडा प्रबोधिनीमध्ये आपली पहिल्याच निवडीमध्ये 26 मुलं माण तालुक्याची, नुसती मानची निवडली गेली आणि अशी 162 संपूर्ण जिल्ह्याची मुलं निवडली गेली आणि ती क्रीडा प्रबोधिनी बालेवाडी आणि महाराष्ट्रातल्या विविध क्रीडा प्रबोधिनीमध्ये ही मुलं आपलं प्रतिनिधित्व करत होती. हे असं करत असताना कुठेतरी आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना खेळाच्या माध्यमातून न्याय मिळावा, प्रावीण्य मिळावं आणि त्याचा सार्वजनिक सर्वांगीण विकास, बौद्धिक शारीरिक विकास झाला पाहिजे, ही जिल्हा परिषदेची भूमिका आणि तीच भूमिका आम्ही घेऊन प्रत्येक शाळेमध्ये हा उपक्रम राबवला आणि त्यातूनच या ठिकाणी हे करत असताना आमचे खेळाडू राज्य पातळीवरती, देश पातळीवरती, जागतिक पातळीवरती जिल्हा परिषद शाळेचे खेळाडू खेळलेले आहे. आणि मग या खेळाला आणि कुठेतरी शासकीयदृष्ट्या वाव मिळावा म्हणून आम्ही सातारा जिल्ह्यातील प्रमुख मंडळी, त्यामध्ये विकास भुजबळ असतील, आमचे युवराज कंशे असतील, शिवाय आमचे चंद्रकांत जाधव, अशी दिग्गज मंडळी खेळातली आहे. आणि या मंडळींनी कॅम्प हे शारीरिक शिक्षण संघटनेची आपल्याला गरज आहे म्हणून आम्ही प्राथमिक शिक्षक महाराष्ट्र राज्याची शारीरिक शिक्षक संघटना आम्ही 15 जानेवारी रोजी, म्हणजे ज्या सातारचा सुपुत्र स्वर्गीय खाशाबा जाधव यांच्या जन्मदिनी, जयंती दिवशी ही आम्ही शारीरिक शिक्षक संघटना स्थापन केलेली आहे. आणि या संघटनेमध्ये राज्याचे राज्याध्यक्ष म्हणून विकास भुजबळ आणि कार्याध्यक्ष म्हणून माझी निवड केलेली आहे आणि महासचिव म्हणून गणेश शिंदे यांची निवड केलेली आहे. असा आमचा प्रवास चालू आहे.
सर, तुम्ही आत्ताच प्रवास सांगितलेला आहे. विषय म्हणजे जे खेळ तुम्ही लहानपणी मुलांना शिकवता शाळेमध्ये, या खेळाचा मुलांना भविष्यात काही फायदा होणार आहे का?
बरोबर आहे. कुठलाही खेळ हा शासनमान्य असतो आणि शासनमान्य खेळातून मुलं जर खेळली तर त्यांना खेळामध्ये आरक्षण असतं, 5% आरक्षण असतं. आणि या खेळातून आमचे बरेच खेळाडू त्यामध्ये निवड झालेले आहेत. सध्या कोण रेल्वेमध्ये आहे, कोण मिलिटरीमध्ये आहे, असे अनेक ह्याच्यामध्ये त्यांची कॅम्पस पद्धतीने निवड होऊन त्यांच्या म्हणजे जीवनाला एक वेगळा आदर्श निर्माण होण्यास खेळ हा कारणीभूत असतो.
सर, तुम्ही आत्ताच खेळाचं महत्त्व सांगितलेलं आहे आणि खेळातून मुलांना नोकरी मिळणार आहेत भविष्यात, पण त्याचा पायाच हा प्राथमिक शाळेत होत असतो. पण हे जे तुम्ही सांगितलेलं आहे ते पालकांना या संदर्भात तुम्ही काही आव्हान करू शकता का?
जिल्हा परिषद शाळा म्हणजे मूळ ग्रामीण भागातील गोरगरीब ज्यांना सुविधा नसतात यांच्यासाठी असणारी ही शाळा म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. कारण यामध्ये ग्रामीण भागातले विद्यार्थी येत असतात. ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना सुखसुविधांचा अभाव असतो आणि त्यामुळं उच्च पातळीपर्यंत जाण्यास त्यांना अनेक अडचणी येत असतात. मी पालकांना असं आवाहन करीन की जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये आपली मुलं पाठवा आणि जिल्हा परिषदेच्या मार्फत जे जी खेळांची नियोजनं असतात त्या खेळामध्ये सहभागी व्हा. तिथे जे काही क्रीडा समन्वयक म्हणून जे शिक्षक काम पाहतात त्यांच्याकडून मार्गदर्शन घ्या की जेणेकरून तुमचा खेळाडू, तुमचा मुलगा हा शासकीय स्पर्धेमध्ये कसा खेळेल आणि त्याचा सर्वांगीण बौद्धिक विकास कसा होईल, भावनिक विकास कसा होईल आणि खेळाला प्राधान्य देऊन त्यातून त्याचं व्यक्तिमत्व कसं सुधारेल याकडे आम्ही पालकांना जागृत करण्याचं काम करत असतो.
तुम्ही क्रीडा शिक्षक म्हणून काम करत आहात, पण तुम्हाला एखाद्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे का?
सातारा जिल्हा परिषदेच्या वतीनं ज्यावेळेस क्रीडा प्रबोधिनीमध्ये आपली मुलं राज्यामध्ये उच्चांकी क्रमानं निवडली, याचा सन्मान म्हणून सातारा जिल्हा परिषदेच्या वतीनं आम्हा सातारा जिल्ह्यातील क्रीडा समन्वयक यांना उत्कृष्ट क्रीडा समन्वयकातून सन्मानपत्र देऊन त्यांनी आम्हाला सन्मान्य मंत्री महोदयांच्या हस्ते सन्मानित केलेलं आहे.
सर, खेळ म्हटलं का शब्बासकीची थाप आपल्या पाठीशी असावी, असली की आपण जिंकतो. खरं तर तुम्ही मुलं घडवत असतात, शारीरिक संघटनाही तुम्ही चालवत आहात, तर तुमच्या पाठीवर शब्बासकीची थाप देणारे असे प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे कोणी आहेत का?
अर्थातच आमचे सातारा जिल्हा परिषद सातारा आणि या जिल्हा परिषदेचे सन्माननीय त्या काळचे शिक्षणाधिकारी महेशजी पालकर साहेब असतील, मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय श्याम देशपांडे साहेब असतील, त्यावेळचे सन्माननीय प्रभावती कोळेकर मॅडम, पुनिता गुरव मॅडम असतील, तसेच आत्ताच्या विद्यमान सन्माननीय शिक्षणाधिकारी शबनम मुजावर मॅडम असतील, उपशिक्षणाधिकारी धनंजय चोपडे साहेब, रवींद्र खंदारे साहेब, तसेच गट शिक्षणाधिकारी लक्ष्मण पिशे साहेब आणि माजी आमच्या म्हसवड बीटच्या माजी विस्तार अधिकारी संगीता गायकवाड हे अतिशय आम्हा क्रीडा शिक्षकांना प्रोत्साहन देऊन खेळाचा दर्जा कसा उंचावला जाईल याकडे नेहमी सतत कौतुकाची पाठीवरती थाप देत होते आणि त्यांच्यामुळंच आम्ही इथपर्यंतचा प्रवास करू शकलो, हे आम्ही कधीही विसरू शकणार नाही.
सर, तुमची राज्याच्या कार्याध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल पुन्हा एकदा Mandesh Bhushan परिवारातर्फे अभिनंदन आणि तुमच्या या शारीरिक शिक्षणाच्या कार्यास Mandesh Bhushan परिवारातर्फे पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद.